जगातला मोठा पक्ष, भारतात सत्तेत असलेला, राज्यात सत्तेत असलेला पक्ष आता तर खरं पंढरपुरात भाजप पक्षानं शिरसट यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. खरं आजपासून ते प्रचाराला लागलेले आहेत, आपल्यासोबत आहेत शिरसट आहेत. काय सांगसाल, काय काय कामं केलेले आहेत अगोदर? तुमच्या घरात खरं नगरपालिकेचा खूप मोठा अनुभव आहे, पती नगराध्यक्ष होते, मुलगा नगरसेवक होता, भरपूर कामं केलेले आहेत. काय काय कामं केले सांगू शकताय?
आमच्या वार्डात तर आम्ही भरपूर काम, आमच्या वार्डामध्ये झोपडपट्टी जास्त आहेत, तिथं सगळं म्हणजे घाणीचं साम्राज्य होतं, तिथं आम्ही कॉन्क्रिटीकरण केले, नळां पाण्याची सोय केली, दिवाबत्ती सगळं, म्हणजे आम्ही जेवढ्या झोपडपट्टी तेवढ्याची सोय केली. बचत गटाच्या महिलांसाठी पण आम्ही सगळ्यांना सहकार म्हणजे महिलांसाठी त्यांना ते लाडक्या बहिणीचे थांबा दोन मिनिटं
असं असं बोला बोला बोला.
फॉर्म भरून दिले. परत आधार कार्डासाठी म्हणजे आम्ही त्यांना स म्हणजे सगळं म्हणजे व्यवस्थित करतो त्यांचं महिलांसाठी. परत आम पूर्ण शहरामध्ये कुठलं पण आम्हाला कुठलं पण अडचणीसाठी येऊ दे लोक, आम्ही त्यांची कामं करत राहतो. आमच्या वार्डासाठी तर आम्ही केलेलीच आहेत भरपूर कामं. शहरातील पण कुठल्या पण अडचणी असू दे, दवाखाना
आता तुमची जबाबदारी वाढते, आता शहराची जबाबदारी तुमच्याकडे, नगर वार्डात तुम्ही शहरात आता नगराध्यक्ष होणार आहात, काय काय कामं करायची इच्छा आहे तुमची?
सामान्य लोकांच्या काय अपेक्षा असतात, रोड, पा स्वच्छ पाणी, लाईट, आरोग्याच्या समस्या ते आम्ही शंभर टक्के करणार. महिलांसाठी जिथे जिथं सुलभ शौचालयाची गरज आहे तिथं सुलभ शौचालय करणार. योग वर्गांसाठी एम I D C असो किंवा शॉपिंग सेंटर असो ते सुद्धा काम आम्ही पूर्ण करणार. आमच्या मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शना आम्ही सगळे जेवढे उपयोजना असतील तेवढे आम्ही गोरगरिबांसाठी तर सगळ्यांसाठी शहरासाठी करणार आहे.
बघितलं की राहिलेले काही कामं असतील, शहरातील काही विकास कामं आहेत, रस्त्याची कामं आहेत, पाण्याची कामं आहेत, दिवाबत्तीची कामं आहेत, त्याचबरोबर महिलांच्या हातांना रोजगार असेल, युवकांच्या हातांना रोजगार असेल, अशा अनेक समस्यावरती त्यांना काम करायची इच्छा आहे. त्यामुळे ते आता रिंगणात उतरलेले आहेत. पंढरपुरातून जगदीश डांगे, NEWS NINE MARATHI.